श्रीरामपूर शहरात असलेल्या बाबरपुरा परिसरातील पाण्याच्या टाकीवरून खाली पडून एका एकवीस वर्षीय युवकाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना आज गुरुवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास घडली. या घटनेमुळे संपूर्ण बाबरपुरा आणि प्रामुख्याने वॉर्ड नंबर दोन परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. रिझवान रशीद शहा, वयवर्ष एकवीस असे मृत युवकाचे नाव असून मयत युवक भरदिवसा बाबरपुरा येथील पाण्याच्या टाकीवरून कसा पडला याबाबत तर्कवितर्क लावले जात आहे. युवक पाण्याच्या टाकीवरून पडल्याची माहिती परिसरात वाऱ्यासारखी पसरताच घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सदर घटनेची माहिती मिळताच श्रीरामपूर शहर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल होऊन परिसरात जमा झालेली गर्दीला बाजूला करत जखमी अवस्थेत असलेल्या युवकाला तात्काळ शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारांपूर्वीच रिझवानचा मृत्यू झाल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली. मयत युवक रिझवान कसा पडला की युवकाने आत्महत्या केली हे अद्याप अस्पष्ट असून या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून रिझवानच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सदर घटनेबाबत पोलीस अधिक तपास करत असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.